नमस्कार, आज आपण आलेलो आहे घोटी खुर्दवाडी या ठिकाणी आलेलो आहे. इथं पण जबरदस्त लेवलचा असा रिझल्ट आलेला आहे. काय रिझल्ट आलेला आहे ते आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ. नाव काय तुमचं?
मीराबाई रमेश कोकणे.
कोकणे. तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
या पायाचा इथून दुखायचा तर डायरेक्ट इथपर्यंत.
आईला रिझल्ट असा आलेला आहे की डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं, 3 डॉक्टरांकडे गेलेल्या त्या.
ठिकाणी गाठ आली, एक ठिकाणी शिरात प्रॉब्लेम सांगितला, म्हणून गोळ्या औषधाने होऊन जाईल. मी एकानं सांगितलं लगेच 3 ठिकाणी त्यांना थोडंसं झिजलंय म्हणा, त्याला ऑपरेशन करायला लागेल.
ऑपरेशनला खर्च किती सांगितला होता?
50,000.
50,000. बरं, आता तुम्हाला काय वाटतं, ऑपरेशन करणं गरजेचं आहे का?
नाही.
बरं, तुम्हाला हे प्रोडक्ट कोणाकडून भेटले?
द्वारका.
द्वारका काटे मॅडमकडून तुम्हाला हे प्रोडक्ट भेटले. तर तुम्हाला काय वाटतं, लोकांनी वापरायला पाहिजेत की नाही वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे
नक्कीच. बघा मित्रांनो, आज आईला असा ट्रिमेंडस लेवलचा रिझल्ट आलेला आहे. ऑपरेशनला 50,000 रुपये खर्च सांगितला होता. किती किती दिवसात रिझल्ट आलेला आहे?
महिन्यात.
एक महिन्यात. एका महिन्यातच ट्रिमेंडस लेवलचा असा रिझल्ट मिळालेला आहे. आणि सर्वांना हे प्रोडक्ट वापरण्यासाठी सर्वांना विश you health, wealth आणि हॅपीनेस. Thank you.
Thank you.